बघा, महाराष्ट्र पोलीस भरती रिपीटेड क्वेश्चन आहे. बुध्दीमत्ता. आता दिशांवरील आधारित प्रश्न घेणार आहोत आपण. इथं काही जास्त मत नाही, त्याच्यामुळे मोजकेच घेत आहे. थोडं थोडं दररोज पाठ घेत चालू आपण. पहिला प्रश्न आहे, शीर्षासन केलेल्या अवस्थेत संतोषचा डावा हात जर पश्चिम दिशा दाखवत असेल तर त्याचा चेहरा कोणत्या दिशेला असेल? 13, 14, 16, 19. काय सांगितलेलं आहे? शीर्षासन केलेल्या अवस्थेत. आपल्याला माहीत आहे शीर्षासन केलं, आता समजा मी दाखवतो तुम्हाला या दिशा, ही उजव्या साईडची पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. शीर्षासन केलं, आता मी सरळ उभा आहे, हा माझा डावा हात आहे, हा उजवा आहे. बघा, उजवा हात पूर्वेकडे आहे, डावा हात पश्चिमेकडे आहे. मी जर उलटा झालो, शीर्षासन म्हणजे खाली पाय, सॉरी खाली मुंडकं वरते पाय, पण या पद्धतीने जर झालो तरी माझा हात कुठं राहणार आहे? डावा हात पश्चिमेकडेच राहणार आहे, उजवा हात पूर्वेकडेच राहणार आहे. पण शीर्षासन केल्यानंतर जसं आता माझा चेहरा उत्तरेकडे आहे, पण ज्यावेळेस शीर्षासन करणार त्यावेळेस तो कोण्या दिशेला येईल? उलट दिशेला. म्हणजे कुठल्या दिशेला येईल? दक्षिण दिशेला. म्हणून याचं उत्तर आहे दक्षिण. शीर्षासन केलेल्या अवस्थेत संतोषच्या डावा जर पश्चिम दिशा दाखवत असेल तर त्याचा चेहरा कोणत्या दिशेला असेल? तर दक्षिण दिशेला असेल. बघा, हा माणूस आहे, ही पूर्व, ही पश्चिम, ही उत्तर, ही दक्षिण. हा सरळ आहे. आता याचं शीर्षासन केलं आपण, शीर्षासन केलं, ही उत्तर, ही दक्षिण, ही पूर्व, ही पश्चिम. पण चेहरा कोण्या दिशेकडे येत आहे? दक्षिणेकडे. डावा हात जिथं आहे तिथंच आहे, म्हणजे पश्चिमेलाच त्याचा डावा हात आहे. फक्त चेहरा उत्तरेला न येता, कारण सरळ असला उत्तरेला शीर्षासन करत आहे म्हणून त्याचा चेहरा दक्षिण दिशेला येत आहे. नेक्स्ट नंबर, अमित, मिलिंद, महेश व रवी हे चौघे जण कॅरम खेळत आहेत किंवा कॅरम खेळत बसले आहेत. महेश व मिलिंद पार्टनर आहेत. महेशचे तोंड उत्तरेस आहे व रवी हा महेशच्या उजव्या बाजूस बसलेला नाही, तर अमितचे तोंड कोणत्या दिशेस आहे? 10, 14, 16, 18, 19. बघा, आता आपल्याला माहित आहे नेहमी कॅरम आपण खेळत असतो आणि जे पार्टनर आहे ते आमने सामने बसत असतात कॅरममध्ये नेहमी, एवढं तर माहिती आहे आपल्याला. मग आता इथं काय आहे, कोण कोण पार्टनर आहे इथं? महेश व मिलिंद दोन पार्टनर आहे. फॉर एक्झाम्पल हा महेश आहे, हा मिलिंद आहे. ही दिशा समजा हे उत्तर, हे दक्षिण, हे पूर्व, हे पश्चिम. पण काय सांगितलेलं आहे, महेशचे तोंड उत्तरेस आहे, म्हणजे महेश उत्तर दिशेला बसलेला नाही. इथं जर बसलेला असला तर दिशा कोणची येईल? दक्षिण. म्हणून महेश इथं आहे, महेश हा दक्षिण दिशेला बसलेला आहे आणि त्याचा पार्टनर कोण आहे? मिलिंद. मिलिंद हा इकडे आहे. म्हणजे गणितामध्ये सांगितल्याप्रमाणे महेशचं तोंड आता कुठं आहे? उत्तरेकडे. झालं. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे? व रवी हा महेशच्या उजव्या बाजूस बसलेला नाही. बघा, रवी हा महेशच्या उजव्या बाजूस बसलेला नाही म्हणजेच तो कोण्या बाजूचा आहे? डाव्या बाजूचा. आणि उजव्या बाजूला कोण असेल मग? राहिलेला अमित. राहिलेला अमित. मग काय म्हटलेलं आहे? तर अमितचे तोंड कोणत्या दिशेचं आहे? हा अमित बसलेला आहे, याचं जसं महेशचं उत्तरेकडे आहे तर मग अमितचं कोणाकडे येईल? पश्चिम दिशेकडे. म्हणून याचा आन्सर आहे पश्चिम. त्यानंतर नरेश पश्चिमेला चालतो आहे, तो उजवीकडे वळतो, नंतर पुन्हा उजवीकडे वळून मग डावीकडे वळून चालायला लागतो, तर तो नेमक्या कोणत्या दिशेला जातो? बघा, दिशा आपल्याला माहिती आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. झालं. मग आता नरेश पश्चिमेला चालतोय म्हणजे हा नरेश समजा इथून पश्चिम दिशेने चालून राहिला, चालत आला, पण तो उजवीकडे वळतो, उजवीकडे वळला, वळला, उजवीकडे वळला, नंतर पुन्हा तो उजवीकडे वळतो, नंतर पुन्हा उजवीकडे वळला, उजवीकडे वळून मग डावीकडे वळून चालायला, मग परत डावीकडे वळून चालायला लागतो. तर तो नेमक्या कोणत्या दिशेला आपल्याला माहिती आहे, कुठं जात आहे तो? उत्तरेकडे. म्हणून त्याचा आन्सर काय येईल? उत्तर, उत्तर दिशे. नेक्स्ट नंबर, एक मुलगा त्याचे घरापासून दक्षिणेकडे 23 मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून 12 मीटर चालतो, तेथून पुन्हा उत्तरेकडे तो 18 मीटर चालतो, तर मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर असेल? 2001, 16, 19ला दोन वेळा. लक्षात असू द्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे 23 मीटर. आता आपल्याला माहित आहे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिणेकडे किती मीटर सांगितले? 23. बरं ठीक आहे बा, घरापासून दक्षिणेकडे हा चालला 23 मीटर आला समजा, आला एक मुलगा जातो, तेथून पूर्वेकडे वळतो, पूर्वे म्हणजे ही दिशा, पूर्वेकडे वळून किती मीटर चालला? 12 मीटर. ठीक आहे, हा पूर्वेकडे वळला 12 मीटर सरळ. हा तेथून पुन्हा उत्तरेकडे तो 18 मीटर चालतो, तेथून पुन्हा उत्तरेकडे, उत्तरेकडे म्हणजे वरती सरळ, त्यातून पुन्हा उत्तरेकडे वळून 18 मीटर चालतो. तर मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर असेल? आता मूळ स्थान म्हणजे इथून त्यानं सुरुवात केली आणि इथं पोहोचला, मग या स्थानापासून इथपर्यंत किती मीटर अंतरावर असेल? आता हे आपल्याला काढायचं. पहिले काय करू आपण, याला एक नाव देऊ किंवा याला समांतर एक रेषा घेऊ इथून या पॉईंटपासून. बघा घेतली, हे झाले परपेंडिक्युलर म्हणजे लंब, याला नाव देऊ A B C D P for example असं झालं. म्हणजे हा ए पासून सी पर्यंत दक्षिण दिशेकडे 23 मीटर चालला, बरोबर आहे. म्हणजे ए पासून ए सी किती झालं, 23 मीटर झालं जातो. त्यातून पूर्वेकडे वळून 12 मीटर म्हणजे सी पासून डी पर्यंत सी डी 12 मीटर. त्यातून पुन्हा उत्तरेकडे तो 18 मीटर जातो, म्हणजे डी पासून पी पर्यंत किती मीटर, 18 मीटर चालतो. तर मूळ स्थानापासून तो किती मीटर म्हणजे ए पासून पी पर्यंत किती, ए पासून पी पर्यंत किती आला तो. मग आता आपल्याला माहिती आहे इथं एक ट्रायंगल तयार झाला ए बी पी, बरोबर आहे. ही पहिली बाजू, एक दुसरी बाजू आणि हा कर्ण जो ए पी आहे हा कर्ण. मग इथं आपल्याला पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. कर्णाचा वर्ग बरोबर पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, Hypotenuse square is equal to first side square plus second side square. मग आता त्याच्यासाठी काय पाहिजे, आता हे तर 18 माहिती आहे, हे 18 आहे म्हणजे हे 18 आहे इथपर्यंत. पण आपल्याला काय पाहिजे, आता हे याला पॅरलल आहे, जेवढी सी डी आहे तेवढंच बी पी अंतर आहे, हे 12 आहे, हे किती होईल 12 मीटर. आता ए बी काढायचं, ए बी कसं काढू बघा, ए पासून बी पर्यंतचं अंतर काढायचं. तर सर्वात आधी काय, ए पासून सी पर्यंत कसं तयार झालं, ए सी कशी तयार झाली, ए बी अधिक बी सी, बरोबर आहे. ए पासून सी पर्यंतचं अंतर कसं तयार झालं, ए बी अधिक बी सी या दोघांनी मिळून. मग आपल्याला काय करू, आपल्याला ए बीचं पाहिजे. मग ए सीचं आपल्याला दिलेलं आहे, एवढा किती चालला तो 23 मीटर. ए बी काढायचं आणि बी सी माहिती आहे आपल्याला, जेवढं पी पासून डी पर्यंत जाईल तेवढंच बी सीचं म्हणजे 18, म्हणजे 18 डाव्या साईडला आणले, अधिकचे काय झाले वजा झाले, बरोबर ए बी.
मग 18मधून 23मधून 18 गेले, 19, 20, 21, 22, 23, किती राहिले? 5. म्हणजे AB किती मिळालं आपल्याला? 5 मीटर. हे AB मिळालं, हे BP मिळालं. मग आता आपण ते काढू शकतो. मग इथं पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग, ही लांब बाजू असते त्याला कर्ण हायपोटेनियस असा म्हणतो. AB पहिली बाजू, BP दुसरी बाजू. मग आता कर्णाचा वर्ग म्हणजे APचा वर्ग, पहिली बाजू म्हणजे ABचा वर्ग, दुसरी बाजू म्हणजे DPचा वर्ग. मग ज्या ज्या किमता माहिती आहे ते टाकून देऊ. AP तर काढायचं म्हणून जसं आहे तसं. AB 5, 5चा वर्ग, BP 12 आहे, 12चा वर्ग, 5चा वर्ग 25, 12चा वर्ग, 5चा वर्ग म्हणजे 5 5 25, 5 गुणिला 5, 12चा 144, 12 गुणिला 12. दोघांची बेरीज केली, किती आली? 169. APचा वर्ग आला 169. वर्ग काढला, इकडची संख्या वर्गमुळात. AP बरोबर अंडर रूट 169 म्हणजे 169 आणि 169चं वर्गमूळ किती येते? 13. म्हणजेच त्याचं उत्तर आहे 13 मीटर. म्हणून तो मुलगा मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर असेल? तर तो 13 मीटर, सॉरी हा, 13 मीटर अंतरावर असेल. अशा पद्धतीनं आपल्याला सोडवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, क्ष हा पूर्वेच्या दिशेला चालू लागला. बघा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. क्ष हा पूर्वेच्या दिशेला चालू लागला. बरं, हा असा चालून राहिला, पूर्वेच्या दिशेला चालत लागला. काही वेळाने तो उजवीकडे वळून चालू लागला, उजवीकडे, उजवा चालू लागला. नंतर तो डावीकडे वळला. बघा, नंतर लेफ्ट साईड, डावीकडे वळला, वळला डावीकडे आणि पुन्हा उजवीकडे वळून चालला आणि पुन्हा उजवीकडे चालला, पुन्हा उजवीकडे वळून चालला गेला. तर तो शेवटी कोणत्या दिशेला चालला? कोणती दिशा आहे? दक्षिण, दक्षिण दिशेला. म्हणून त्याचं उत्तर काय आहे? दक्षिण. नेक्स्ट नंबर, रमेश पूर्वेकडे 6 किलोमीटर चालत गेला. बघा, हे याच एक्झाम्पल सारखं आहे. रमेश पूर्वेकडे 6 किलोमीटर चालत गेला. गेला रमेश 6 किलोमीटर पूर्वेकडे.
ठीक आहे, 6 किलोमीटर चालत गेला. त्यानंतर तो उजवीकडे 8 किलोमीटर चालत गेला. उजवीकडे म्हणजे इकडे वळला, 8 किलोमीटर चालत गेला. तर आरंभ बिंदू व अंतिम बिंदूमध्ये कमीत कमी किती किलोमीटर अंतर असेल? म्हणजे हा आरंभ बिंदू आणि हा अंतिम बिंदू, याच्यामध्ये कमीत कमी किती? आणि आपल्याला माहीत आहे त्रिकोण आहे, म्हणजे इथं परपेंडिक्युलर लंब आहे, हाच त्रिकोण आपण सरळ करू. ABC सरळ केला समजायसाठी. ABC हे 6 किलोमीटर आणि हे 8 किलोमीटर. मग सारखं पायथागोरसचं प्रमेय, ACचा वर्ग कर्णाचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. AB 8, 8चा स्क्वेअर, BC 6चा स्क्वेअर, 8 8 64, 6 6 36, बेरीज 100. वर्ग काढला, इकडची संख्या वर्गमुळात म्हणजे 100चं वर्गमूळ किती? 10. AC बरोबर 10 किलोमीटर. म्हणजेच तो आरंभ बिंदू व अंतिम बिंदू मध्ये कमीत कमी किती किलोमीटर अंतर आहे? 10 किलोमीटर अंतर आहे.